नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या गोड गोड मैत्रिणींचं खूप खूप स्वागत. तर मैत्रिणी, आज मी निघालेली आहे जरा बाहेर, कारण आज दोन चार ठिकाणी कार्यक्रम आहेत आणि सगळ्या कार्यक्रमाला जाणे जरुरीचं आहे. तर चला आता बघू, वास्तुशांतीचा कार्यक्रम आहे, परत हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे, अजून एका ठिकाणी पूजेचा कार्यक्रम आहे आणि सुवर्णसंच भाग्यवान योजना एक असं सोनार काकांनी एक योजना ठेवलेली आहे आणि त्या योजनेची सोडत आहे, तिकडं पण जायचं आहे. तर बघू आपण कुठं कुठं जाते आणि घेते मी पटपट आवरून आणि आता निघू. जिथे जिथं आपण कार्यक्रमासाठी जाऊ तिथे तिथे व्हिडिओ थोडक्यात आपण काढणारच आहोत. तर चला बाय, निघते मैत्रीण.
ओके.
तर नमस्कार मंडळींनो, मी आलेले आहे अंबिका ज्वेलर्स बेल्हेकर, आपले काका आहे त्यांच्या दुकानामध्ये आणि त्यांनी एक भिशी टाईप इथे हा काय?
भाग्यवान सुवर्ण संचय योजना. भाग्यवान सुवर्ण संचय योजना.
हा भाग्यवान सुवर्ण संचय योजना आहे. तर दर महिन्याला आपण 1000 रुपये भरतो, तर 100 जणांनी याच्यामध्ये ग्राहक आहेत, त्यांनी भिशी लावलेली आहे.
ग्राहक आहेत, हां.
दर महिन्याला हजार हजार रुपये भरायचे असे एक वर्षभर, तर आपले 12,000 रुपये होतात आणि 13वा महिना हे देणार म्हणजे 13,000 रुपयाला एक एक मेंबर काढतो भिशीवरती.
बरोबर. हो. करेक्ट. हा एक ऑफर आम्ही त्यात एक ऑफर दिली.
हा हा
ऑफर अशी आहे की आपण दर महिन्याला एक लकी ड्रॉ काढतो.
हा, लकी ड्रॉ एक असतो, ज्याचं नाव निघेल तो लकी, म्हणजे ते आणि तिथून पुढे पैसेच भरायचे नाही.
लकी ड्रॉ 100मध्ये एक असतो आणि हां हां. नाही भरायचे, त्याला सोनं लगेच मिळतं त्यांना.
हा, लगेच जेवढे जिथपर्यंत आपले आतापर्यंत झाले 2-3 महिने तिथपर्यंत भरले, इथून पुढे ज्याचा नंबर लागल त्यांनी काही पैसे भरायचे नाही.
नाही भरायचे. बरोबर.
हा, तेवढ्या रकमेचं सोनं आपले काका आपल्याला देतील, अशी ही योजना आहे.
योजना आहे. आणि असे दर महिन्याला 12 लकी ड्रॉ आहेत.
हा.
12मध्ये 100मध्ये 12 जिथे गेले, शेवटी राहिले किती? 88.
हम्म, हम्म.
88 ग्राहकांना एंड ऑफ the year जमा असलेले 12,000 रुपये आणि प्रत्येकाला 1,000 बोनस मिळते.
हम्म. हा. हा हा.
थोडक्यात काय, लागलं तर फायदा आहेच, नाही लागलं आपल्या 12,000ला 1,000 बोनस मिळणारच आहे.
हो. तर आपले हा कसे आपले जमा होत आहे पाठीमागे थोडी थोडी रक्कम पडते आणि
25% off making.
हां, आणि परत शेवटी जे सगळे ग्राहक सोनं खरेदी करतात, दागिने खरेदी करतायत, त्यांना 1,000 बोनस मिळतच.
हा. हा.
1,000 बोनस मिळतच. परत प्रत्येकाला प्रत्येक दागिन्याच्या मजुरीवर 25% डिस्काउंट आहे.
हम्म. हा हा.
ही परत ऑफर दिलेली आहे.
हो.
म्हणजे त्यांना दुहेरी फायदा आहे.
हम्म.
एक बोनस मिळतं आणि मजुरी डिस्काउंट पण मिळते. अशी योजना आपल्याला कशी वाटली?
हा, छान आहे योजना.
बरं.
यामध्ये मी पण दोन शेअर्स लावलेले आहेत, म्हणजे दोन.
नाव आहेत. बरोबर. काढण्याची
आता काकांनी कॉल केला का या बा तुम्ही नेमकी कशा प्रकारे, हे बघा इथे टोकन आहे ते, तर हे 100 टोकन आहे बरोबर.
हां. समोर समोर. हां.
आता असे टोकन लाईनीत लावले आणि त्यातनं मलाच हे डोळे झाकून चिठ्ठी काढली. प्रत्येक जेवढे आले होते इथे कस्टमर त्यांचे नाव लिहून, तर एक जणांनी चिठ्ठी उचलायची, माझंच नाव आलं आणि चिठ्ठी नंबर काढला तर 10 नंबर निघला ना.
बरोबर.
तर इथल्याच त्या ताई आहेत, तर त्यांना हा कॉल पण केला आणि सांगितलं.
हो, त्यांना आपण कॉल पण करून सांगितलं. नक्की. आणि प्रत्येक 100चा गट बनवला आम्ही.
हम्म.
प्रत्येकाला आपल्याला व्हिडिओ कॉल जातो आणि प्रत्येकाला आपल्या घरी बसला विजेता कोण आहे त्यांचं नाव, मोबाईल नंबर BC क्रमांक.
हम्म. हो, कळतं, कळतं. जरी प्रत्यक्षात नाही आलं, जेवढे येतील त्याद्वारे कोणीतरी काढतं आणि कळतं.
हा, सगळ्यांना कळतं.
तर ही छान योजना आहे. कसं काकांनाही त्यात थोडासा फायदा आहे आणि आपल्या ग्राहकांनाही थोडासा फायदा आहे, कारण आपण बचत काय तसं कोण करत नाहीये. ह्या निमित्ताने का होईना आपली हजार हजार बचत होती. प्लस आपल्याला 13व्या महिन्याला 1000 रुपये एक्स्ट्रा भेटतात आणि लक्की जर असेल तर ते तर छानच आहे, तिथून पुढे काही पैसे भरावे लागत नाही.
बरोबर. नक्की नक्की.
तर असं काकांनी ही योजना काढलेली आहे. तर आपल्या सर्वसामान्य ग्राहकांसाठी ही खूप छान आहे. तर कोण इच्छुक असतील, जे कोण माझा व्हिडिओ बघतील आणि त्यांना जर आपल्या म्हणजे काकांच्या इथे 1000 रुपये बचत करायचे असेल आणि या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर मला हा भेटू शकता किंवा आपले काका आहेत अंबिका ज्वेलर्स बेलेकर यांना, आणि ह्या योजनेचा सगळ्यांनी लाभ घ्या.
प्रत्येक दुकानाला भेट द्या. एक एक सगळं एक फोटो घ्या सगळ्यांना. हो, जवळून घ्या. हो, क्लिअर होईल. छान.
तर बाय मंडळींना सगळ्यांना.
झालं का लग्न?
इकडं आपण पहिला बघतोय किचन. आता आता कार्यक्रम म्हटल्यावर सगळा पसारा, पण मस्तपैकी आपले हे चूल लागती आणि चुलीवर दूध उतू घालायला लागतं, हे की नाही?
बायकांचं महत्वाचं असतं.
वास्तुशांतीला हे महत्व असते. ताईंनी छानपैकी दूध उतू लावले. असं आपलं किचन आणि त्यानंतर पूजा मांडली इकडं होम हवन.
हो. आणि अर्ध टाकून जायला बरं नाही वाटत. किती छान पूजा मांडली बघा.
हा,
राधाकृष्ण आहे का ग?
होम हवन झाला इथं. ए पिल्लू इकडे बघ, काय बाळा दाखव ते गिफ्ट ओपन केलं. पिल्लू रडत होतं, काय गिफ्ट आहे बाळा असं का? दाखव इकडं काय आहे नीट.
अगं नीट करा एवढं.
हा, इकडे इकडे तोंड दिसत नाही.
थांब ना, असं दाखव ना. असं दाखवायचं बघ, असं दाखवायचं.
हा, राधाकृष्ण मस्तपैकी. तर ताईंची नात आहे. पिल्लू नाव सांग ना तुझं.
पिलूला नाव नाही सांगायचं.
काय नाव आहे तुझं?
किया.
किया. इकडं ए
पडायला हो तिच्या पायावर.
थांब, सोड सोड.
कृतिका.
कृतिका इकडं बघ ना.
कृतिका.
अय कृतिका, नाही बघायचं, नाही बघायचं.
अय नाही, ती कधी व्हिडिओ मध्ये नाही येत. बरं चल आपण दर्शन घेऊ ना पूजा.
दर्शन घ्या ना.
हे याच्यात घे. हे ना, हे याच्या खाली ठेवायचं.
छान पूजा मांडली. ही नवग्रहाची पूजा असते ना पूजा आहे ना? नाही पूजा गेली. इकडे मस्तपैकी स्वयंपाक चाललाय. काकांची चालली जिलेबी काढायचं काम. गरमागरम जिलेबी, जेवणामध्ये गोड मेनू जिलेबी. इकडं पुरी तळून ठेवलेली आहे. त्यानंतर इकडं आहे तळलेले पापड. चला आतमध्ये आता सगळ्या मंडळींचं चाललेलं आहे जेवण. छान छान इकडं भाजी बनवली, पनीर भाजी आणि इकडे मसाला राईस. हां, व्हेज पुलाव आहे बघा. काजू मस्त टाकलेले आहेत. काय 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 मस्तपैकी स्वयंपाक झालेला आहे.
त्यानंतर इकडं आपल्या मंडळींचं चाललेलं आहे सगळ्यांचं जेवण.
कोणच्या कोणत्या ताटात काय काय शिल्लक आहे बघा. निम्म जेवण.
सगळं सगळं. हे बघा, निवांत सगळ्यांचं चाललेलं आहे जेवण. हिरा, कसं काय स्वयंपाक?
लय छान जिलेबी, लय गोड आहे.
अयो.
लय छान आहे जिलेबी.
डब्बल माझ्यातर्फे एक इटुळा अजून जास्त. राधाताई, काय आवडलं तुम्हाला?
भाजी छान झाली.
हा, पनीर भाजी इकडे मस्त तरी बाज, कारण आमच्या राधा यांना भारी आवडते. पूजा, तू ताट नाही घेतलं का?
माझं झालंय मगाशी.
डब्बल.
नाही ना, सव्वाशे.
बघा, इकडं आपल्या नानांचं, सगळ्यांचं, काकांचं चाललेलं आहे जेवण. इकडं फार खाली वाकून. हा, काय वाढू दादा?
जिलेबी वाढ.
जिलेबी, बर. इकडं तुम्हाला?
मला नाही काही.
आता जिलेबीची टोकरीच घेऊन आले दादा.
हा, ते कोण?
हा, टोकरीच आहे, मग मोठी लागते टोकरी आहे.
द्या एक.
दोन, दोन, दोन. एक, एक, एक. आता एक घ्यायचं. दादा, तुम्हाला
दोन, दोन. अयो.
एक तोंडात. एवढं, एवढं.
त्याला खायचंच नाही.
एवढं खायचं नाही म्हणलं. अरे खा, एक एक गोड गोड आहे चांगलं. भाजी, पनीर भाजी. थोडी तरी राहत आहे, थोडी तरी घ्यायची.
तरी वर्ष नाही.
राहत आहे ना तरी वरच्या. पुरी कोण आणू गरमागरम? पापड.
हो, काहीतरी घ्या.
अहो, घ्या मांजा. तेव्हा मस्त मस्त पापड आहे तळलेला. आता मला उगाच तेलकट खायचं नाही ना, एक एक पापड.
हात पडलेला नाही.
दोन द्या, दोन.
अहो, घ्या.
द्या, द्या, बाबू, द्या, बाबू.
ती मागची आण ना.
थोडं
आण ना मागची.
टाकून नाही द्यायचं बरं काही.
इकडं आमची सगळ्यांची गँग आलेली आहे आळे फाट्याला, कारण आम्हाला जायचं आहे आमच्या सारिकाताईच्या घरी. हां, ते बघा, इथं जवळ शेजारी मार्केट लागलेलं आहे, तर इथं जरा थांबलो. सगळ्या मैत्रिणी जमा होत्यात आणि मग जाणार आहे आम्ही पाहुणचार हॉटेलला. तिथं हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे ना, तर चला निघा. तर मैत्रिणी, पोहोचले मी नेमकी आता पाहुणचार हॉटेलवरती. बघा, इकडं नाव आहे आईच्या हातच्या जेवणाची अस्सल चव. हे तर आमच्या ताईंचंच हॉटेल आहे आणि छान इथं अशा हळदी कुंकवाचा त्यांनी आज हॉटेलवरती कार्यक्रम ठेवलेला आहे. तर मस्त अशी रांगोळी घेतलेली आहे. कागद उडून आला एक.
तर चला, आतमध्ये बायकांचा हळदी कुंकू चाललेलंच असणार आहे. तर छान अशी सजावट केलेली आहे मस्त. <laughs> येतील मॅडम, येतील. इकडं मस्त सोडांमध्ये मांडणी केलेली आहे सगळं सगळं.
हो मॅडम, सांगा, मी फोन करते.
खूप छान अशी गुलाबाच्या फुलांची इकडं हे मोठं गंगाळ म्हणतो आपण. पहिलं तर असायचे हे गंगाळे, पण आता शोपीस म्हणून याचा वापर केला जातो. पहिले पाणी विसनायसाठी असायचे. बघा समई वगैरे मस्त. इथे फुलांचं डेकोरेशनमध्ये रांगोळी काढली. एक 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 मैत्रिणींचं चाललेलं आहे ना. ए सगळे या, फोटो काढायचे. सगळ्यांना नाश्ता आहे, लापशी आणि कसली वडी आहे? कोथिंबीर वडी. चाललंय सगळ्या मैत्रिणींचा नाश्ता वगैरे करायचं.
कमी करत
आहे ना सगळ्याच ताटावर.
झालं मग, सगळ्यांना आलं का?
हा, आलं. छान मस्त तिळाचे लाडू बनवले.
ती नाही आली.
लाईट गेली, मध्ये अडकली किती वेळ.
मग कसं काय आलं बाहेर?
वाण देते का यांना?
लाईट आली बाहेर आली.
हा. ए, सगळ्यांना वाण द्या पहिले.
एक फोटो.